आम्ही ना इकडे फोटोशूट करायला आलोय. खूप छान फोटोशूट झालं वगैरे. हा, आणि इकडे झाड दिसतंय, तुम्हाला ओळखलं असेल हे झाड. माहितीये तुम्हाला हे झाड कशाचं आहे? हे रातराणीचं झाड आहे. आणि पकड, हे रातराणीचं झाड आहे म्हटल्यानंतर आम्ही ना सगळ्यांनी हे करायला लागलो, मस्त वास आहे, मस्त वास आहे, छान आहे, छान आहे, छान आहे, असं सगळं काय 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 आम्ही म्हणायला लागलो.
हा.
तर त्याच्यावरती शुभमचं काय म्हणणं होतं?
की हे म्हणत होत की याचा वास म्हणजे सारखा चांगला आहे घ्यायला वगैरे.
नाही, एवढं व्यवस्थित काही सांगत नव्हतं, आम्ही सांगते. तर ह्याचं असं म्हणणं होतं की हे त्याचा लय वास येते, कशाचा, ह्याचा ह्याचा वास फक्त वास येतोय.
हा सांगा. नवीन घ्यायला ठीक आहे हो, दररोज दररोज डोकं जाते.
हा, नवीन गाणं, नवीन
कारण त्याच्या घराच्या शेजारीच रातराणीचं झाड आहे.
झाड आहे, त्यामुळे झोपू देत नाही.
हा ते झोपू देत नाही मग.
म्हटलं झोपू देत नाही, रातराणीचं झाड झोपू देत नाही असं शक्य आहे का? इतका छान सुवास येतोय आणि छान. हा म्हणतोय की मला झोपू देत नाही, सगळ्याचा तेच वास येते, रश्शाचा पण
रशाचा वास येत नाही, त्याचा वास येते, दुसरा काय वास येत नाही. चिकन मटनचा वास यायला पाहिजे ना, बिर्याणीचा, मग ह्याचाच येते वास घरात.
रश्शा, हा बिर्याणीचा कसं खायचं म्हणजे रातराणीचं,
मग गोड गोड खाल्ल्यावर काय वाटते?
म्हणजे हे कोल्हापूरकरांच्यासाठीच हे झाड वर्ज्य आहे, कारण आम्ही तांबडा पांढऱ्याशिवाय जगू नाही शकत. आणि जर रातराणी जर असेल आणि शेतक शेजाऱ्यांनी जर रातराणी जर लावली असेल आजूबाजूला, पाळली असेल, नाही लावली असेल, रातराणीचं झाड लावलं असेल तर काय खरं नाही, म्हणजे सगळ्याचा गोडाचाच वास येणार आहे की नाही.
हॉटेल पाळली असेल. आ
तर ह्या कापल्या झाड त्यांनी, कारण तांबडा पांढऱ्याचा वास तांबडा पांढरा झाला पाहिजे, खमंग ना असा तिखट रोग बसायला पाहिजे.
होय, कापल्यात आमची इथली झाडं अशी वैतागून. तेवढंच एक सहा सहा महिने ठेवल्यात, स्ट्रोक बसायला पाहिजे डोक्यात.
क्या बात आहे. तर असे आमचे शुभम दादा आणि सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की रातराणीचं जर झाड असेल तर झाकून ठेवा, नाही का आपण टाका झाकून ठेवा आणि नंतर मग मस्तपैकी रस्सा प्या, हो की नाही?
टाकून टाका. रात्रीचा वास येतो याचा, रात्रीचा रस्ता पितात, सकाळी पण पितात.
<laughs> काय करू नये
सकाळी तुम्हाला वास आला इथं, मग रात्री सहा नंतर येते वास.
नाही.
वाजले बघा किती आहे काय, सात मिनिट झाले वास सोडायला सुरू केला मी.
हा ना, अरे वा, टायमिंग वरती स्मेल चालू झालाय. सहा वाजून सात मिनिट झालेले आहेत. त्या सात मिनिटापासून इन शॉर्ट सुरू झालेला आहे मस्त.
सात मिनिटं वास हा. उद्या पहाटे सात पर्यंत वास असणार आहे.
पण खूप खूप सुवास खूप छान हे झालेलं आहे, खूप झालेलं आहे.
इकडे या. या की अभिनव, मी असू अहो या की
अभिनव अभिनव या अभिनय या. आणि खूप छान फोटोशूट केले, तुम्ही फोटो बघालच. आणि माझी छान हेअरस्टाईल ह्या मुलीने केलेली आहे आणि शुभमने काहीतरीच फोटो काढलेले आहेत, ते तुम्हाला आवडतील नक्कीच.
रात्राणी.
<laughs> रातराणी लय लव you, लय लव you करे. आणि हा शेमडा शेमडा हा शेमडा हा शेमडा.
अरे <laughs> लाजालाच कशाला, रात्राना
नाही बा, मी आलो ना व्हिडिओ मध्ये मिलियन मध्ये व्ह्यूज जातात, असा विषय आहे, त्यामुळे मी येत नाही
Oh my
ट्रेंडिंगला बाण येते
oh my god.
Video मध्ये.
का?
By the way तुम्हाला सगळ्यांना सांग मला सांगायला आवडेल की हा माझा बंधुराया जिकडे जिकडे पकड रे मोबाईल, त्यांना त्यांना पकडत आहे.
पकड की थांबा. हा
हा माझा बंधुराया जिकडे जिकडे मी जाईल तिकडे तिकडे असतो. आणि मग माझी बॅग, मला मिरर आणि काय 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 सगळ्या गोष्टींचं म्हणजे ए बाबा
आणि हे असंच असंच हिनं एकदा मला असं नाक ओढलेलं आणि असाच कायम असा दिवसभर तो असा डाग राहिला होता. आणि मग तो डाग लपवायला आम्ही काय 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 स्टंटबाजी केलेली.
नाही, जुळता जुळताचा जुळताचा किस्सा आहे.
असं हिचं प्रेम असं
जुळता जुळताच्या सेटवरती हा असोसिएट होता ना, असिस्टंट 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 डिरेक्टर होता हा.
नाही, मी हा म्हणजे असिस्टंट डिरेक्टर होतो.
तर आम्ही सर सर यांना म्हणायचो. तर सर जास्तच नखरे करायला लागले. मला मला राग आला, जर मोबाईल इकडे सर, तर मला राग आला जास्त. मग मी ना असं केलं, मंदेश का तू असं करून,
आणि करून नाक असं इतक्या ताकदीनं, म्हणजे प्रेमानंच पण एवढ्या ताकदीनं की इथं असा डाग उठला होता मला असा दोन्ही साईडला.
हा प्रेम राग मिक्स.
आणि मला सगळेजण विचारायला लागले काय झालंय तुला, काय झालंय. मग हिला असं व्हायला लागलं की अरे बापरे, आता ह्याला सगळेजण विचारा.
आणि ह्याचे ह्याचे पप्पा म्हणजे ह्याचे ह्याचे पप्पा ह्याचे पप्पा डिरेक्टर.
आणि मी सगळ्यांना सांगत होतो सोनालीनं केले, सोनालीनं केले. आणि माझे पप्पा डिरेक्टर. हिला असा प्रश्न पडला आता पप्पांनी बघायच्या आधी हे लपवायला पाहिजे.
खूप खूप घाबरलेले, खूप घाबरलेले.
हिनं माझ्या नाकाला फक्त मेकअप केला होता त्यावेळी.
आणि ना हा तिकडे असिस्टंट होता, तरी सुद्धा आम्ही सगळेजण मेकअप करायचो, कारण आम्ही आर्टिस्ट आहोत.
हा,
पण मी माझ्या हा व्हायच्या आधी त्याचा मेकअप करायचा. <laughs> दिसत नाही ना, दिसत नाही ना.
दिवसभर ती माझा मेकअप करत होती. घरी जाताना पण तिनं माझा मेकअप करून मला घरी पाठवलेलं. घरातल्यांनी विचारू नये तुला काय झालंय म्हणून.
तर हा असा माझा बंधुराया. जळी स्थळी काष्टी पाषाणी जिकडे जिकडे मी असेल तिकडे तिकडे हा असतो मला त्रास देण्यासाठी. तर लय लव you, लय लव you भावा.
हम्म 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 बस बस बस. येस.
औ औ औ बाय.
<laughs>
लय लव you, लय लव you करू, लय लव bye.
Bye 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 bye. लय लव यू.
असं लव.